मंचर नगर पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17मध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच दरम्यान बीटी कंपनीच्या माध्यमातून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या सौ .आरतीताई नितीन थोरात यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या तसेच फराळ वाटप केले. त्या नितीन थोरात बीटी कंपनी यांच्या पत्नी आहेत. प्रभाग क्रमांक 17 मधून आगामी नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून सौ .आरतीताई नितीन थोरात यांचे नाव चर्चेत आहे. सौ .आरतीताई थोरात या सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिल्या आहे. बीटी कंपनीच्या माध्यमातून त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या अनेक समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. नागरिकांच्या सुखदुःखात त्या नेहमीच सहभागी होत असल्याने जनमानसात त्यांची चांगली प्रतिमा आहे. गाठीभेटीदरम्यान सौ .आरतीताई थोरात यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक कार्यामुळे आणि समस्या सोडवण्याच्या भूमिकेमुळे प्रभाग 17 मधील मतदारांचा त्यांना सक्रिय पाठिंबा मिळत आहे. एकंदरीत आगामी निवडणुकीच्या तोंडावर सौ .आरतीताई नितीन थोरात यांनी घेतलेल्या या जनसंपर्कामुळे प्रभाग क्रमांक 17 मधील निवडणुकीच्या वातावरणात उत्साह संचारला आहे.
नमस्कार, माझे नाव सृष्टी प्रदीप वराडी. आज आमच्या इथे मुळेवाडी येथे आरतीताई आम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत आणि त्यांनी हे मिठाईचं बॉक्स आम्हाला आज दिले आहे. त्यांना क्रमांक 17मधून आम्हाला दिवाळीच्या सदिच्छ शुभेच्छा देण्यासाठी आले आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या मंचर नगर पंचायतच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार सौ आरती नितीन थोरात या आपल्या प्रभाग क्रमांक 17मधून इच्छुक आहेत आणि त्यांनी नुकताच या मुळेवाडी वस्तीचा दौरा पूर्ण केलेला आहे. त्यांच्यासोबत सर्व महिला आणि तरुण वर्ग सोबत आहे. त्यांनी इथल्या वस्तीच्या ज्या विकास कामाच्या राहिलेल्या जे बाबी किंवा कामे आपण यांचा सर्व आढावा घेतलेला आहे आणि पुढील नजीकच्या काळामध्ये त्या पूर्ण करण्यासाठी आणि दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी नितीन थोरात, BT company Manchar. आज या मुळेवाडी ठिकाणी मी सर्व नागरिकांना दिवाळीच्या प्रथमतः गोड गोड शुभेच्छा देतो. सर्वांना ही येणारी दिवाळी आरोग्यदायी आणि आनंददायी जावो. आज या आपल्या मंचरमधील नगरपंचायतच्या पुढे येऊ घातलेल्या इलेक्शननिमित्त मी माझी पत्नी सौ आरती नितीन थोरात यांना या ठिकाणी नागरिकांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आणि दिवाळी भेट देण्यासाठी आलेलो आहे.
निश्चितपणे पुढील कालावधीमध्ये आपल्या या मंचर नगरपंचायतचा कारभार स्वच्छ, पारदर्शक आणि या संपूर्ण परिसराला विकासकारण ठरेल अशा पद्धतीनं आम्ही मानस घेऊन या ठिकाणी उपस्थित आहोत. पुढील भविष्य काळामध्ये आपल्या मंचरचा चेहरा मोहरा बदलण्याची आमची इच्छा आहे आणि त्यानिमित्तानं नवीन सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी पुढील काळामध्ये या ठिकाणी गेला पाहिजे, हा सर्व नागरिकांचा मानस आहे आणि तो मानस या परिसरामधून लोक निश्चितपणे पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. म्हणून पुनश्च एकदा या सर्व परिसरामधील नागरिकांचा प्रतिसाद पाहता या ठिकाणी आमचा भरपूर मोठा थोरात परिवार आहे. या आमच्या थोरात परिवाराचा नातेवाईक देखील या ठिकाणी मुळे परिवार आहे. असे अनेक परिवार या ठिकाणी आमच्या नातेसंबंधामधून उपस्थित आहेत. त्या सर्वांचा पाठिंबा निश्चितपणे आम्हाला आहे अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.